हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला तुमच्या इमॅजिनेशनच्या सुद्धा पलीकडची एक रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही कधीच कोणीच इमॅजिन केलं नसेल की सोयाबीनपासून ही रेसिपीसुद्धा होऊ शकते. अशी मी एक एकदम वेगळी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. बरं, यापूर्वी तुम्ही ती रेसिपी कधीही कुठेही पाहिली नसणार आहे, कारण की ही मी स्वतः तयार केलेली आहे. ना कुठे पाहून ना ऐकून कोणाच्या डोक्यात विचारही येणार नाही की आपण सोयाबीनपासून एवढी सुंदर आणि रुचकर रेसिपी करू शकतो. ज्यांना सोयाबीन आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने मुटक्या मारत खातील, कारण की कोणालाच समजणार नाही ही रेसिपी सोयाबीनपासून केलेली आहे. ज्यावेळेस मी स्वतः पहिल्यांदा ही रेसिपी केली त्यावेळेस माझ्या मम्मीलासुद्धा ओळखता आलं नाही की नक्की मी हा पदार्थ कोणत्या भाजीपासून किंवा कोणत्या पदार्थापासून केलेला आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्त वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. तर बघा, इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी तर आपल्याला लसूण घ्यायचा आहे. त्यानंतरनं तुम्हाला जितपत तिखट आवडत असेल तितक्या मिरच्या घ्यायच्या ते. आता ह्या खूप जास्त तिखट नाही आहेत, अगदी मीडियम अशा आहेत, त्यामुळे मग मी पाच एक मिरच्या घेतलेल्या आहेत, कट करून घेतल्या आहेत अर्थात. त्यानंतरनं जिरं घातलं आहे एक चमचाभर. अगदी थोडंसं आपल्याला ओवा घालायचा आहे अर्धा चमच्याच्या आसपास. खूप जास्त ओवा घालू नका, नाहीतर मग ओव्याचा फ्लेवर खूप लवकर येतो आणि आपण वाटतोय ओवा, त्यामुळे थोडा कमी घाला. त्यानंतरनं पांढरे तीळ घालायचे, कारण की अर्थात आता थंडी आहे तर मला तरी वाटतं प्रत्येक पदार्थामध्ये पांढरे तीळ हवेत आणि या रेसिपीत तर आवर्जून हवेच आहेत, त्यामुळे स्किप करू नका, नक्कीच पांढरे तीळ घाला. हे ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे, अगदी फाईन वाटायची गरज नाही आहे, ओबडधोबड असं वाटून घ्या. त्यापूर्वी तुम्ही व्हिडिओत पाहिल्याप्रमाणे आपण सोयाबीन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. सोयाबीन भिजत घालताना मी त्यामध्ये मीठ घातलं होतं आणि त्यानंतरनं सोयाबीन एक तासभर फक्त भिजत ठेवलेत अगदी नॉर्मल पाण्यामध्ये. घाई असेल तर तुम्ही उकळून घेतलं तरी चालेल पाच मिनिटात. आता त्यानंतरनं काय करायचं आहे, हे संपूर्ण सोयाबीनमधलं पाणी पिळून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ते सुद्धा आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता तुम्हाला वाटेल की भाजी वगैरे नाही करते मग खिमा करते की काय, तर तसं अजिबातच नाही आहे. ही रेसिपी तुम्ही इमॅजिन करूच शकत नाही अशी आहे. आणि जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याच्या आधीच जर तुम्हाला समजलं की हा हे करत असेल कदाचित, तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, त्यावरती मी तुम्हाला अर्थात रिप्लाय देईल. आणि चला आता हे सगळं बघा आपण वाटून घेतलेलं आहे. त्यानंतरनं बघा आता इथे कढई ठेवली आहे मी तापायला.
त्यामध्ये तेल घालून घ्यायचे. आता तेल तुम्ही तुमच्या अंदाजे घाला, पण ह्या रेसिपीला जास्त तेल लागणार नाही आहे, त्यामुळे मी फक्त दीड पळी इतपतच तेल घातले. आता जे आपण वाटून घेतलेलं होतं ते सगळं यामध्ये घालून घ्यायचे, म्हणजेच की जे मिरचीचं वाटण केलं होतं ते आणि सोयाबीन, आणि हे छान असं परतवून घ्यायचं एक मिनिटभर. त्यानंतर यामध्ये बेसिक सुके मसाले घालायचेत, म्हणजेच आपला जो गरम मसाला आहे तो, म्हणजेच गोडा मसाला कोणताही वापरलात तरीसुद्धा चालेल. त्यानंतर हळद घालायची आहे आणि हे पुन्हा छान परतवून घ्यायचे. मसाल्यांपैकी फक्त हे दोनच पदार्थ आपण घातले, ते गरम मसाला आणि हळद, त्या व्यतिरिक्त कोणत्याही मसाल्याची या रेसिपीला गरज नाही आहे. त्यानंतर बघा आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे, मीठ आत्ताच घालून घ्या, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि हे पुन्हा एकजीव करायचे. आता तुम्हाला वाटेल की ही तर भाजीच झाली किंवा मग ठेचा झाला किंवा मग खिमा झाला, पण असं अजिबातच नाही आहे. आता यामध्ये आपल्याला मिरी पावडर घालायची आहे. मिरी पावडर नसेल, नाही घातली तरी चालणार आहे, अगदी कंपल्शन नाही आहे की मिरी पावडर घालाच म्हणून, असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरी चालेल. आता तुम्हाला जर ही भाजी म्हणून खायची असेल तर तुम्ही फोडणीला घालते वेळी तेलामध्ये कांदा वगैरे घालू शकता आधी, पण आता आपण ही भाजी करत नाही आहे त्यामुळे मी कांदा नाही घातलाय. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालूया. गॅस बंद केलेला आहे आणि भरपूर कोथिंबीर घालून हे छान एकजीव करून घेऊया. आता हे मिश्रण आपल्याला बऱ्यापैकी थंड होऊन द्यायचं आहे, त्यानंतर ना आपली खरी रेसिपी होणार आहे. तर आता अर्थात तुम्हाला हे समोरचं सगळं पाहून थोडासा अंदाज आला असेल की आपण नेमकं काय करतोय. ही रेसिपी ज्यावेळेस तुम्ही कराल त्यावेळेस मला नक्की कमेंट करून सांगाल, माझा व्हिडिओ शोधाल आणि मग मला कमेंट कराल की खरंच आम्ही केली आणि घरच्यांना एवढी आवडली. आणि तुमच्या घरातल्यांना सांगूसुद्धा नका की तुम्ही हे कशापासून करताय आणि ते ओळखतात ते का, फक्त ते मला कमेंट करून सांगा की हां आमच्या घरच्यांनी परफेक्ट ओळखलं, कारण की मला पूर्ण खात्री आहे शंभर टक्के की ही रेसिपी कशापासून बनतीये हे कोणीच ओळखू शकत नाही. तर ठीक आहे, असो. आता बघा चपातीचं पीठ नॉर्मली आपल्याला मळता येतं, त्यामुळे मी ते मळताना दाखवलेलं नाही आहे. चपातीचं पीठ मळून घ्यायचं आहे आणि मग आपण चपाती करण्यासाठी जेवढा गोळा घेतो ना अगदी तेवढाच गोळा घ्यायचा. एक चपाती लाटून घ्यायची छान अशी. त्यानंतरनं हे मिश्रण संपूर्ण पसरवून घ्यायचं. एकसारखं पसरवा, खूप म्हणजे मध्येच खूप जास्त किंवा खूप कमी असं नका करू, एकसारखं पसरवा, पण कडेने खूप कडेने नका पसरवू, नाही तर मग ते बाहेर येऊ शकतं पटकनी. तर आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच आपल्याला हे रोल करायचं आहे, चपटाच रोल करायचा आहे असा, अशा पद्धतीने तुम्ही रोल करून घ्यायचा आहे. त्यानंतरनं खूप सिंपल आहे, याला सुरीने सुरीने मधनं कट करून घ्या आणि खूप खालचा लेअर कट नाही झाला पाहिजे, लक्षात घ्या.
बाकी वरचे सगळे लेअर कट झाले तरी चालेल, फक्त खालचा लेअर कट नाही करायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला हे थोडंसं ओपन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्याचा असा गोल करायचा आहे. हा पराठा मेन भाजायचा कसा आणि भाजल्यानंतरनं सुद्धा हा खरपूस होतो की मऊ होतो की आणखी काय होतं ते सुद्धा पाहण्यासारखं आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच संपूर्ण पहा. अजूनही लाईक केलं नसेल तर आवर्जून व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईकसुद्धा करा. पाहू शकता तुम्ही आत्ताच किती छान असे पदर सुटलेले आहेत याला. आणि टेन्शन घेऊ नका, लाटताना अजिबातच फसणार नाही. तुम्हाला वाटेल चिटकेल की काय, मी दाखवतेच तुम्हाला एक पराठा लाटून, पण तो अजिबातच चिटकणार नाही आहे. जी कोरडी पिठी असते आपली, पीठ असतं, ते लावून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी व्यवस्थित. जी ओपन बाजू होती ती वरच्या साईडला ठेवायची आपल्याला. जी आपण आत्ता कापली होती ना जी बाजू, जी मी तुम्हाला दाखवली की लेअर छान पडलेत, तीच बाजू वरती ठेवायची. जर ती बाजू तुम्ही खाली केलीत तर कदाचित पराठा तुमचा चिटकू शकतो पोळपाटाला. जर ती बाजू वर ठेवली तर अजिबातच चिटकणार नाही. जसं की तुम्ही व्हिडिओत पाहताय, साईडनी थोडासा चिरू शकतो पण तो चिकटणार नाही. हलक्या हाताने असा छान लाटून घ्यायचा आहे, पातळ, खूप जाड लाटायचा नाही आहे. पाहू शकता तुम्ही आपली चपाती असते अगदी तसं आपल्याला छान पातळ लाटून घ्यायचं आहे. त्यानंतरनं पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन छान गरम झाला की त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हा पराठा यावरती टाकायचा आहे. आणि आपल्याला आता हा पराठा दोन्ही साईडनी अगदी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, खरपूस भाजायचा आहे, फक्त नॉर्मल डाग पडेपर्यंत वगैरे नाही. आणि तो लगेच समजतो खरपूस भाजलेला. आता तवा थोडा इथे कमी तापलेला होता, त्यामुळे बघा खालची साईड लगेच भाजली गेलेली नाही आहे. पण मी आता हे इकडून तेल लावून घेते आणि नंतर ना मग दुसऱ्या साईडने तुम्हाला पलटवून दाखवते. खूप जास्त कमाल होतो, मुलांच्या टिफिनसाठी तर आवर्जून देऊच शकता तुम्ही हा पदार्थ. त्यांना समजणार नाही कशापासून केला आहे. आणि सोयाबीन किती पौष्टिक आहे हे प्रत्येकाला माहिती आहे, त्यामुळे नक्कीच मुलांनीसुद्धा खाल्लं पाहिजे सोयाबीन आणि मोठ्यांनीसुद्धा खाल्लंच पाहिजे. त्यामुळे एकदा तरी नक्की करून पहा. तुम्ही केल्यानंतर नेहमी सोयाबीनची ही रेसिपी करालच याची मला शंभर टक्के गॅरंटी आहे. आता बघा दोन्ही साईडने आपल्याला छान असा खरपूस होईपर्यंत हा भाजून घ्यायचा आहे मस्त एकदम. तुम्हाला नंतर तोडूनसुद्धा दाखवेल त्याचे लेअर नक्की कसे दिसतात आणि कसे पडतात. जर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. पाहू शकता तुम्ही किती मस्त दिसतोय. हवा असल्यास तुम्ही ह्याला तूप किंवा बटरसुद्धा लावू शकता. आत्ता मी तेल लावले, बटर लावलं तर खरंच खूप कमाल लागेल. हा तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत, लोणच्यासोबत, मेयोनीजसोबत, केचपसोबत, कोणत्याही सॉससोबत खाऊ शकता. दही असेल तर अतिउत्तम आणि चहासोबत एकदम मस्त. तुम्ही पाहू शकता किती छान लेअर पडले ते त्याला आणि अगदी कुरकुरीत आणि मस्त असा खमंग हा पराठा तयार होतो. त्यामुळे एकदा तरी नक्कीच करून पहा. तर चला, व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.